तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Murtijapur तालुक्यातील ग्राम हिरपूर येथे ब्रह्माकुमारी पाठशाळा व पतंजली योग समिती मूर्तिजापूर यांच्या संयुक्त विद्यमाने अकरावा जागतिक योग दिन एकवीस जून रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी पतंजलीच्या जिल्हा महिला अध्यक्षा डॉक्टर स्वाती पोटे यांनी उपस्थितांना योगासंदर्भात मार्गदर्शन केलं. आजच्या धावपळीच्या जीवनशैलीत प्राणायाम हे मानसिक व शारीरिक आरोग्यासाठी अमूल्य साधन आहे. कोणताही खर्च न करता आपल्या जीवनात सकारात्मक बदल सहज घडून येऊ शकतात, असे प्रतिपादन त्यांनी याप्रसंगी उपस्थित महिलांना मार्गदर्शन करताना केले. त्यांनी अनुलोम विलोम, कपालभाती, भस्त्रिका या प्राणायामांची प्रात्यक्षिके करून घेतली व त्याचे आरोग्यावर होणारे फायदे समजावून सांगितले. साधे सोपे प्राणायाम नियमित केल्याने अनेक आजारांपासून मुक्तता मिळू शकते, असे त्यांनी स्पष्ट केले. या कार्यक्रमात भारतीय संस्कृतीचे महत्त्वही अधोरेखित करण्यात आले होते. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी अनिल ढगे, दीपक पंधेकर, गोपाल हेमणे, विनोद पांडे, शामराव डहाके, दीपक हेमणे, राजू खडसे, अर्चना वानखडे, छाया दहीकर, ज्योती ढगे, किरण गुप्ता यांनी विशेष परिश्रम घेतले. M C N news मराठीकरिता धनराज सपकाळसह नरेंद्र वाढोणकर, मूर्तिजापूर.